आज आमचे विद्यार्थ्यांचे जिल्हाध्यक्ष शिवचंद्रजी डांगे यांनी जे विद्यार्थ्यांचे प्रांताध्यक्ष असणारे कदम साहेब यांच्या संकल्पनेतून आमचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक ठिकाणी अभियान विद्यार्थी आघाडीने अभियान घेतलेले आहे की त्या अभियानामध्ये काॅलेज तिथे शाखा या अभियानाचा शुभारंभ आज KRM college महिला काॅलेज नांदेड येथून सुरुवात झालेली आहे. या प्रसंगी या भागाचे महिला जिल्हाध्यक्षा आमच्या आदरणीय जोगदंडताई, मनोहररावजी भोसीकर तालुका अध्यक्ष, तसेच जीवनरावजी चव्हाण तालुका अध्यक्ष, बच्चू यादव OBCचे, तेजेंद्र भैया आमचे ढाकणीवाले आणि विद्यार्थ्यांचे असंख्य पदाधिकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा झालेला आहे. या महिनाभरामध्ये एकंदरीत प्रत्येक तसेच या ठिकाणी वृक्षारोपणाचा देखील कार्यक्रम केलेला आहे. अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम विद्यार्थ्यांचे अध्यक्ष शिवचंद्र डांगे यांनी घेतला. त्यांचं मी कौतुक करतो आणि त्यांच्या कार्याच्या मागे देखील गुणवंत विद्यार्थ्याचा कार्यक्रम त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये मार्गदर्शन करून त्यांना गुणवंतांना पारितोषिक दिले, शाबाशीचे थाप दिले. आमच्या राष्ट्रवादीचे पक्षाचे ध्येय धोरण फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर पक्ष चालणार असून 80% समाजकारण 20% राजकारण करणार आहे. त्या माध्यमातूनच अनेक सामाजिक उपक्रम आम्ही पक्षाचे ध्येय धोरण तळागाळापर्यंत पोहोचणे आणि पक्षाचे जे बी दादांचे जे अर्थसंकल्प मांडला, लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, असे विविध विद्यार्थ्यांसाठी महिलांसाठी मोफत शिक्षणाच्या योजना, असे अनेक योजना जे आहेत गोरगरिबापर्यंत, MSCB मध्ये लाईटचे मोफत योजना, असे अनेक उपक्रम दादा आणि महायुती सरकारने घेतलेले आहे. या माध्यमातून वाढदिवसाच्या दादांचा देखील येत्या 22 तारखेला वाढदिवस आहे. त्या निमित्तानं देखील आम्ही नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शेतकऱ्यांना खत वाटप, आरोग्य शिबिर, नेत्र शस्त्रक्रिया शिबिर, असे विविध वृक्ष लागवड, अशा अनेक तळागाळापर्यंत जाऊन सर्वसामान्याला न्याय देण्याच्या भूमिकेतून आमचे सर्व पदाधिकारी राष्ट्रवादी नांदेड जिल्ह्याचे अतिशय तळमळीने काम करणारे असून काही येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीची ताकद आपल्याला कामाचे फळ येणाऱ्या निवडणुकीमध्ये येथील जनता दाखल असे राहणार.